गोलंदाज मंगेश.
या टायमाला कैरच ना
मंगेशने पण आपण पाहिलं होतं की उत्तम करू शकला नव्हता, उभारू शकला नव्हता तो चेहू लाडचा संघ, पण इथं मात्र कमबॅक करावा लागेल. जगदाळेचा फटका, विनयचा फटका, काय फटका मारलाय, समय सूचकता ज्याला सतत बघा मित्रांनो. जबरदस्त या ठिकाणी या मैदानावरचा किंग, या मैदानाचा बादशाह विनय जगदाळे स्वतः संघ मालक. माध्यमातून आपण हे षटक पाहतो मित्रांनो. आता मात्र विनयला दाखवून दिलाय, स्वतःच्या मैदानावरती फटकेबाजी करणार.
काढ.
या वेळेला मात्र काय जीवनात मंगेश आपल्या संघाची आणि या चेंडूवर मात्र प्रहार केला जातो मित्रांनो.
मार आता. धाव दोन.
चेंडू पर अडवला जातोय आणि केवळ एकच धाव दिली जाते. क्षेत्ररक्षकांना मानलं पाहिजे त्या ठिकाणी दोन धावा मध्ये रूपांतर होऊ शकलं असतं, पण बंटी वाजवू शकतो इतका दमदार.
हे.
हो, फटका खेळून काढायचा आहे. एक धाव तर निश्चित मिळते, पण शैलेशला मानलं पाहिजे मित्रांनो. चेंडूच्या पाठीमागे झपाट्यानं जातोय.
हा दमला झाला आता फॉर्मशेट
एक धाव पुन्हा एकदा या जोडीला मिळून जाते आणि आता मात्र चौदा धावा एक गड्यांच्या मोबदल्यामध्ये दुसरं षटक मंगेशच्या माध्यमातून चालू असतं.
कर्णधार कॅप्टनच सोड. काय जो कसला जीवच सोडला. नवीन आहे तरी दोन रन दिला.
चेससाठी खूप कठीण होते, पण जयेश मला कळत नाही, एक चांगला क्षेत्ररक्षक मानला जातो, स्वतः संघ मालक आहे, झेल स्वतः सोडला कसा? हाच प्रश्नचिन्ह, हे प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. तर आपण पुन्हा एकदा विनय, आता मात्र विनयला हे जीवदान दिल्यानंतर विनय मात्र स्वतःला सिद्ध करू शकतो. चेंडू अडवला जातोय आणि निश्चितच धावसंख्या होती ते दुसरं षटक चालू असताना पंधरा, एक गड्याच्या मोबदल्यामध्ये एक गडी बाद पंधरा.
हा चान्स आहे मध्ये मारायला.
जिंकण्यासाठी किमान आपल्याला चाळीस पंचेचाळीस धावांचा डोंगर विनयला उभारणं गरजेचं आहे, बंटीला उभारणं गरजेचं आहे. जयेशची टीम दमदार आहे. एकदा का शैलेशची बॅट जमली, एकदा का शैलेशची नजर जमली, एकदा का रोशन थांबला, ओ बंटीच्या बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येत नाही, अन्यथा हा चेंडू सिक्सर जाऊ शकला. पंचांचा निर्णय येतोय या ठिकाणी. पहिला दुसरं षटक समाप्त होतंय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या होतीये ती पंधरा. त्याच्यावरती भरोसा मित्रांनो, पण या वेळेला मात्र चेंडू खेळवला जातोय.
कॅच होती.
नाट्यमय परिस्थिती तयार होते. एक धाव पूर्ण केली जाते.
हा
जयू मात्र येतोय. आता चूक करणार नाही. पहिली चूक जी केली त्या चुकीला माफी नाहीये मित्रांनो, कारण विनय सारखा मोठा मोहरा मैदानाच्या बाहेर जाऊ शकला असता.
मार ना.
विनयकडून किती मोठी जयू होते. जयूला आजची रात आपण पाहू शकतो. रोशन बांगे उत्तम फटका काय होणार आणि बंटी जाणून होता की निश्चितच आपण आपला बळी जाणार.
काढ. झाला आता बंद.
धावसंख्या ती अजूनही सोळा. विनायक रोशनला मारलं पाहिजे मित्रांनो. रोशनला काय जबरदस्त गोलंदाजी केली. आता सुद्धा सत्य. हो हो हो, या ठिकाणी झेल सुटला जातोय. दोन धावा पूर्ण केल्या जात आहे.
काढा दोन दोन तरी काढा. हा,
विनय आणि श्रीधरच्या माध्यमातून दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत.
तीस वर तरी ने.
काय जबरदस्त या ठिकाणी झेल मात्र व्हायला पाहिजे होतं. चांगला अचूक असा खेळ टिकला जायला पाहिजे होता. चांगला रनआउट घेतला होता. चांगला चेंडूवरती नजर बसवली होती. पण मित्रांनो अंतिम टप्प्यामध्ये चेंडूवरची नजर थोडीशी सैल झाली आणि चेंडू मात्र जमिनीवर पडला जातोय. जमिनीवर पडल्यानंतर मात्र या ठिकाणी रोशन पुन्हा एकदा हो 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 पुढे सरसावत चेंडू मारायचा आहे, चेंडूवरती प्रहार करायचा आहे, पण चेंडू आणि बॅटचा संबंध नाहीये, कनेक्शन आहे.
वाढ लागतो तिथं बघ तर.
तिसरं षटक प्रगतीपथावर असताना रोशनच्या माध्यमातून हो या वेळेला सुंदर फटका आहे. काय घडतं बघूया.
थांब थांब.
सामना करताय. एका बाजूला जयू, तिसरा आता रोशन आणि दुसऱ्या बाजूला जो क्षेत्ररक्षक आहे त्याचा पुरुष क्षेत्ररक्षक सुद्धा हतबल होतोय.
कोण आता आता कोणाची? त्याची विनयची.
रखरखत्या उन्हामध्ये सूर्याची बघा थोडस अवघड होते. रोशन अपांगे
ए
फटका मारायचा विनयला आला, पण विनय याला फटका मारता येत नाही मित्रांनो.
बॉल
एक अप्रतिम चेंडू फेकला जातोय तो रोशनच्या माध्यमातून. तिसरं षटक या ठिकाणी चालू असताना वीस धावा दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये
पण डायरेक्ट
येतोय तो सह्याद्री बॉईज कडून.
हट.
सुंदर असा चेंडू, चेंडू बॅटचं कनेक्शन आहे. नवीन गोलंदाज, गोलंदाजाचं नाव काय आलं नाही.
विनय आउट आहे. विनय कसा आउट? आउट आहे.
अपील केलं जाते, अपील केलं जातं. बघूया काय होतंय.
आउट आहे विनय. मोठला रे विनय आउट आहे. ओमकार दोन चार तरी मारून गेला पाहिजे. एक ओव्हर बाकी आहे ना, आपण मारतो.
प्रवीण भिंगरे, हो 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 हो, हे मात्र असं का घडतंय कळत नाहीये मित्रांनो. प्रवीण प्रवीण आणि या ठिकाणी प्रवीण एकही चेंडू, मला वाटतं एक चेंडू खेळला आणि लगभग तंबू जर असलं तर मी आपल्याला सांगू शकतो, कारण परवाच्याच के के पी एलच्या इतिहासामध्ये मित्रांनो प्रवीण SemiFinal मध्ये आपला संघ दाखल केला होता.
विकेट वर विकेट तोडतो. स्ट्राईक त्याला पाहिजे, मागे कोण नाही.
आज मात्र प्रवीणला या ठिकाणी रनआउट व्हावं लागतंय.
स्लो बॉल टाकतो. हा.
शेवटच्या षटकामध्ये धावसंख्या अजूनही स्थिरावलेली आहे. धावसंख्या ती एकोण.
विनय दोघांना घालून
विनय जगदाळे हे मैदान त्याला निश्चितच लाभ उत्तम आहे मध्यतंदा आणि तोच विनय यावेळेला सामना करण्यासाठी सज्ज होतोय तो सह्याद्री बॉईजच्या या आपण ज्याच्या माध्यमातून मित्रांनो पाहतोय.
हा,
हो या वेळेला काय घडतं बघूया.
आणि ठरतोय चांगल्या प्रकारचा चेंडू पुन्हा एकदा सकाळतो. डीएससी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस डावखुरा फलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय. बघूया काय करणार आपल्या संघासाठी उपयुक्त असा गुणांकन वाढवण्याच्या दृष्टीने, एक चांगली धावगती राखण्याच्या दृष्टीने आकर्षक फटकेबाजी करतो का पाहायचंय. हो, चांगला फटका तर निश्चितच मारला जातोय.
मग चल
एक धाव पूर्ण केली जाते, दुसरी धाव सुद्धा घ्यायची आहे, पण मित्रांनो थांबला जातोय.
धाव धाव धाव.
एका धावेवर समाधान मानावं. नऊ चेंडू घोषित केल्यानंतर
नो
निश्चितच समालोचन कक्षामधून आपण या ठिकाणी बसलेल्या मान्यवर गणांमधून आवाज येतोय की निश्चितच जर ओंकार रोशन अपांगे याने अनेक सामन्यामध्ये कारनामे करून दाखवले, चमत्कारिक खेळ करून दाखवले, तोच रोशन पहिला चेंडू वाजवतोय आरपारच्या लढाईमधला उत्तुंग षटकार. डीएससी डीएससी प्रीमियर लीगचा एक सर्वोत्कृष्ट फटका. विनंती आहे मित्रांनो, आपण बाउंड्री लाईनच्या बाहेर जर आपण झेल पटकावला, झेल घेतला तर आपल्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस मिळू शकतं. डगआउटच्या दिशेने हो, पुन्हा एकदा उत्तुंग फटका. विनय बघा किती परिश्रम घेतोय, पण या ठिकाणी मात्र दोन धावा रोखू शकत नाहीये. रोशन आणि शैलेश चॅलेंज उभं करतोय. धावसंख्या होतीये ती या ठिकाणी आठ. पहिल्या चेंडूवरती काय घणाघाती प्रहार केले, काय जबरदस्त बॅटिंगच्या माध्यमातून रोशन अपंगाने दाखवून दिलं की निश्चितच मला जोरदार प्रहार करायचा, जोरदार फटकेबाजी करायची आहे आणि या सामन्यामधून मला एंटर व्हायचं ते महामुकाबल्यामध्ये, मेगा फायनल मध्ये. ओंकार खैर पुन्हा एकदा फटका आहे आणि पुन्हा एकदा फटका अडवण्यात यश मिळतंय क्षेत्ररक्षकाला. दरम्यान एकच धाव दिली जाते. स्ट्राईकवर येणार आहे तो पहिल्यांदा शैलेश मोरे. धावसंख्या होतीये ती नऊ. आतापर्यंत मित्रांनो आपण पाहतोय रोशन अपंगेने दाखवून दिलंय, नऊ धावांनी खेळतोय, मैदानावर खेळपट्टीवर दाखल आहे.
शैलेश दे.
आणि त्यानंतर शैलेश मोरे काय उत्तुंग फटकेबाजी करतो, ज्याची उंची कमालीची आहे, ज्याची बॅट मधून ताकद कमालीची आहे. आणि या ठिकाणी मात्र वाईट चेंडू घोषित केलाय. थोडीशी लाईन लाईन बिघडली जाते, कारण आपण पाहतो पहिले पुन्हा एकदा ओंकार खैर. हो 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 हलक्या हाताने चेंडू खेळून काढलेले आहे आमच्या बाजूला. बघूया या ठिकाणी काय करणार क्षेत्ररक्षक मात्र झपाट्यानं. विनय विनय स्वतः संघ मालक मित्रांनो, केवढं अंतर पार केलं, पण या ठिकाणी मात्र दोन धावा रोखू शकला नाहीये. धावसंख्या होतीये ती सोळा.
या ठिकाणी आदरणीय आत्मारामजी बेंडल यांच्याकडून बक्षीस जाहीर होते. रोशन आपांगे यांनी जर सिक्सर लगावला तर शंभर रुपयाचं बक्षीस आहे. आधी आपण पाहिलेलं आहे काय उत्तुंग फटका मारला होता रोशन आपांगे. गुणवान गोलंदाज आहे तो नाईट शार्क या संघाचा. हो हो हो, किती जबरदस्त चेंडू फेकला. शैलेश सारख्या गोलंदाजाला थांबवून ठेवणं सोपं नाही आहे मित्रांनो, पण एकच धाव दिली जाते आणि शैलेशच्या माध्यमातून सुद्धा समय सूचकता केली जाते. फटका मोठा मारत नाहीये, धाव केवळ एकच घेतोय. अठरा धाव संख्या. रोशन याच्यासाठी आलेला आहे शंभर रुपये. बघूया काय करणार. हो हो हो, या वेळेला पंचांचा इशारा येतोय. वाईट चेंडू, अवांतर चेंडू. एक धाव मात्र वाढणार आहे. एक नव्यानं चेंडू टाकावा लागणार आहे या क्रिकेटच्या पटलावरती, या क्रीडांगणावरती तो सचिन निर्मळ याला. पुन्हा एकदा सचिन निर्मळ, जोरदार फटका मारायचा. पुन्हा एकदा चेंडू वाईट जातोय. समोर रोशन म्हटल्यानंतर आव्हान मात्र या ठिकाणी असणार आहे तो सचिन निर्मळ साठी. धावसंख्या ती या वेळेला वीस. जिंकण्यासाठी पाच धावांची गरज. बघूया षटकाराने जिंकून जातो का. उत्तुंग फटका मारलाय या ठिकाणी. विनय मात्र धावतोय. विनय आपण पाहिलं या सामन्यामध्ये किती अथक परिश्रम घेतोय मित्रांनो. कोणत्याही कोपऱ्यावर असू द्या, चेंडूवर झपाट्यानं धावत जातोय. करणार काय, स्वतः संघ मालक आहे, दबाव आहे, एक तर धावा कमी आहे, डिफेन्स करायचा आहे, बचाव करायचा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये धावसंख्या होतीये ती बावीस. जिंकण्यासाठी केवळ तीन धावांची गरज. एक चौकार या सामन्याचं चित्र बदलू शकतो, पण पुन्हा एकदा कमबॅक करतोय तो सचिन निर्मळ. आदरणीय विकासजी झगडे, आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. त्याच कुटरेगावचे सन्माननीय सरपंच राजू दादा, आपल्याला विनंती असेल पण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. एक धाव घेतली जाते, चोरटी धाव ज्याला संबोधले जाते मित्रांनो. आणि या एका धावेनिशी संघाची धावसंख्या होती आहे तेवीस. जिंकण्यासाठी केवळ दोन धावांची गरज आहे. सचिन निर्मळ आता मात्र मोठा फटका आहे. काय घडतं पाहूया. या वेळेला मात्र क्वालिफायर टू विनय जगदाळे या ठिकाणी मात्र चेंडू अडवायला जातोय. जिंकण्यासाठी केवळ एका धावेची गरज असताना बरोबरीच सामना आहे. अजूनही दोन षटकं फेकणं बाकी आहे आणि या षटकातील उर्वरित चेंडू रोशनसाठी संधी आहे मित्रांनो. संधी आयुष्यामध्ये एकदाच येते, पण तिचं सोनं करणं आपल्या हातामध्ये अवलंबून असतं. बघूया बॅटच्या माध्यमातून उत्तम षटकार मारतो का रोशन आपांगे. हो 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 हो, रोशन म्हटल्यानंतर थोडासा वाईट स्वरूपात चेंडू फेकला जातोय. रोशनला संधी दिली जात नाही आणि या ठिकाणी विजय आपल्या हातून खेचला जातोय.